रात्रीपासून काही नाही झाली बरंच का जेवण श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दार बंद कर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. झोप झोप झोप. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांना सर्वांचे Ashwini Somoshi या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघताय नक्की सांगा. काय होते? हा, झोप लागली? भूक लागली? घेते का?
खीर खायची का बाळा? खीर खायची?
घेते ना, ते छोट्या चमच्याने घे आहे तर. छोटे चमचे बघ तिथं.
गीता ताई श्री स्वामी समर्थ. ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई तुम्हालाही.
इसाक शेख, इसाक शेख हाय.
साक्षी हाय हाय.
ईद मुबारक दादा.
ईद मुबारक. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय हाय.
हाय, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
इसाक दादा बाय, हाय हाय.
हाय हाय
वीरभद्र वीरभद्र दादा हाय.
हाय सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.
तुम्हें भी ईद मुबारक. धन्यवाद धन्यवाद इसाक भाई.
धन्यवाद दादा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अश्विन
शिवम दादा म्हणतात इसाक बाई कडे जायचे का खीर खायला?
हो, चला की जाऊ.
इसाक भाऊ येऊ का तुमच्याकडं शिरखुर्मा खायला?
आम्हाला भेटलाय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जरा कॅमेरा फिरवा बरं एक मिनिट. सुधारणा इकडं माझ्याकडे असं असं
कुठे आहेत? आम्ही कर्नाटकला आहे.
कर्नाटकहून बोलत आहोत तुम्हा तुमच्याशी. कर्नाटकहून बोलत आहोत. तुम्ही कुठून बघताय कमेंट्स मध्ये सांगा. भरपूर जण आहे.
इसाक भाऊ ओके. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा. धन्यवाद दादा. सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना मुद ईद मुबारक.
हम्म, दोघा पनिया दोघा पनिया काही समजलं नाही इसाक भाऊ.
या म्हणत असून दोघे पण.
दोघ दोघं पण या का? ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आपल्या सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
तसेच सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या हार्दिक शुभेच्छा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. ए काय करताय? व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ते हे काय म्हणतो तो,
शिवम दादा म्हणतात, इसाक बाई स्पीड पोस्ट से स्पीड पोस्ट से भेज दो खीर, हॅपी ईद. आमचे शिवम भाऊ तुम्हाला हॅपी ईद बोलत आहेत आणि त्यांना खीर खायची इच्छा झालेली आहे.
शुभम भाऊ आम्हाला भेटले, शुभम भाऊ आम्हाला भेटले खीर. ओके ओके म्हणतायत आपले.
ओके ओके. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांना.
धन्यवाद धन्यवाद. गणेश दादा, आजीबाई कशा आहेत? छान आहेत.
छान आहे बाळा, मी छान आहे. तू कसा आहे सांग बाळा, तू कसा आहेस गणेश? गणेश बाळा, तू कुठून बोलत आहे? मी मस्त आहे, तू कसा आहेस? मस्त आहे. मस्त राहा, मस्त राहा. जेवण झालं का? हो जेवण झालं बाळा माझं. तुझं झालं का? तुझं झालं का बाळा जेवण? काय नमस्कार का काय?
मस्त आहे. जेवण झालं का? हो हो, जेवण झालं. मुंबईवरून आहे.
हो का, चालते चालते. मी कर्नाटकहून बोलत आहे बाळा, मी कर्नाटकहून बोलत आहे, कर्नाटकहून बोलत आहे गणेश तुझ्याशी मी.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म.
गणेश दादा कर्नाटक. हो, कर्नाटकला मेंगलोरला हो.
हो हो, कर्नाटकवरून बोलते.
कशा काय? आम्ही पुणेकर आहोत गणेश दादा, आम्ही पुणेकर आहोत.
गणेश दादा, गणेश बाळा म्हणा.
हा, गणेश बाळ आहे का?
हो.
खायला बोलवतात. Okay okay.
हो दादा, भेटले आम्हाला म्हटले तेच खूप झाले.
गुलगुले असतात.
हो हो, मला खूप आवडतात दादा गुलगुले आण.
ओके ओके. आम्हाला आम्हाला खूप आवडतात इसाक शेख भाऊ.
धन्यवाद, म्हटलं तेच खूप झालं.
कुठून आहात तुम्ही इसाक दादा? आणि गणेश दादा, गणेश बाळा, गणेश बाळा, आम्ही पुण्याचे आहोत, पण कर्नाटकला माझा जॉब आहे, त्याच्यासाठी मी इकडं असतो.
गणेश बाळा, तू कुठून आहे? हा तो. हो.
शिवम दादा खूप प्रयत्न करतात, म्हणतात लाईक तो बनता है ना.
<chuckles> हो.
अब देर किस बात की, please like done and share. धन्यवाद धन्यवाद शिवम भाऊ.
धन्यवाद शुभम दादा.
बीड वरून आहेत इसाकबाई. हो का, तुम्हाला माहीत झालं. धन्यवाद धन्यवाद.
काय?
धन्यवाद. बीड वरून आहेत.
हा.
सरकारी जॉब आहे का? नाही नाही, सरकारी नाही आहे, प्रायव्हेट आहे, एअरपोर्टला आहे.
बाळा पण आता आजोबा एवढे हे जॉबची तुला काय एवढे हे रे बाळा. हम्म. काय बाबा? अगं बाबा. ए कॉमेंट्स वरती गेला का ते? ए बाबा, मग कंबर दुखतंय. हा मग लवकर कंबर ते का?
हम्म. प्रॉपर कुठले आहेत? आम्ही प्रॉपर पुण्याचे आहोत. पुण्याचे आहोत, पण जॉबसाठी आम्ही इकडं आहे.
कर्नाटकला आहे जॉब, इकडे करतात ते. अं, गणेश टोमॅटो.
इसाकबाई, मै बीडचा आहे.
हो हो, <clears throat> धन्यवाद धन्यवाद दादा.
आपले गणेश दादा पण बीडचे आहेत.
मी मुंबईची म्हटला ना तो.
हा, पण मुंबईला म्हणजे बीडचे आहेत, पण मुंबईला कामाला गेला असतील. गणेश दादा.
शिक शिक्षण करतोय का मुंबईला तू?
नाही, म्हणजे मुंबई पुणे आहे जॉबसाठी, जॉबसाठी.
कोण?
नाही म्हणजे मुंबई पुणे आहे जॉबसाठी. शिवम दादा, गुडियाचे नाव काय आहे दादा? गुडियाचे नाव आराध्या अँड अनुष्का आहे.
आराध्या आहे. दोन मुली आहेत दादा मला.
अनुष्का अँड आराध्या.
<coughs>
काका आले, काका आले, काका आले, आओ आओ शक्ती भाऊ आले.
काका
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ काका.
आपले वन मॅन शो काका आज परत दुसऱ्यांदा लाईव्हला आलेले आहेत. काका धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या काकांचं पण चॅनल आहे मराठी वन मॅन शो, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
चॅनल शो.
शिवम दादा, गणेश दादा, तर तसेच भाग्यश्री गुंडाळे ताईंचं पण चॅनल आहे. तुमच्या ताईंला पण, तुमच्या चॅनलला पण ताई सबस्क्राईब केलेलं आहे आम्ही दोन्ही चॅनलवरून.
हो, आम्ही केले दोन्ही चॅनलवरून तुमच्या चॅनल.
श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत काका. ता काका श्री स्वामी समर्थ. शिवम दादा व्हेरी नाईस नेम दादा धन्यवाद.
धन्यवाद दादा.
गणेश दादा म्हणतात फॅमिली बरोबर राहतो. ओके. भाग्यश्री ताई हाय ताई नमस्कार.
फॅमिली बरोबर राहतो.
नमस्कार बोलत आहेत भाग्यश्री ताई काका तुम्हाला. आओ आता लाईव्ह हाय जाऊ. ओके ओके आम्ही येतो काका, लाईव्हला येतो.
ओके ओके
धन्यवाद.
धन्यवाद काका. येतो येतो आम्ही पण.
जेवण झालं का काका? धन्यवाद ताई दादा. भाग्यश्री ताई म्हणतात धन्यवाद ताई दादा, धन्यवाद धन्यवाद.
ताई दोन धन्यवाद.
सपोर्ट करा एकमेकांना मित्रांनो, एकमेकांना सपोर्ट करा.
धन्यश्री ताईला काका नमस्कार घालताय.
सगळ्यांना पुढे घेऊन जायचं आहे आपल्याला.
धनश्री ताईला नमस्कार घालताय काका. राजूभाई हाय, लाईक केलंय.
आपले काका भाग्यश्री ताईंना नमस्कार करत आहेत. राजू दादा हाय, लाईक बाय.
बाय.
सगळ्यात मोठी आयडिया आमच्या राजू भाऊंची आहे. सगळ्यांना सपोर्ट करत आहे राजू भाऊ. धन्यवाद राजू भाऊ. गणेश दादा आता नवी मुंबईला पण एअरपोर्ट बनत आहे. हो हो, नवी मुंबईला पण एअरपोर्ट बनत आहे गणेश दादा. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. बाय सर्वांना. ओके ओके काका धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. भाग्यश्री ताई म्हणती बा भाग्यश्री ताई म्हणतात लाईक केलं ताई, धन्यवाद धन्यवाद.
केले, धन्यवाद ताई.
इसाक भाऊ म्हणतात कर्नाटकमध्ये कोठे? कर्नाटकमध्ये Mangalore.
मँगलोर, Mangalore मध्ये आहे दादा.
Mangalore. Marathi one man show काका म्हणतात लाईक डन. धन्यवाद धन्यवाद शक्ती भाऊ अँड काका.
धन्यवाद धन्यवाद.
राजेंद्र भाऊ म्हणतात नमस्कार ताई, मला ओळखले का? दादा तुम्हाला कोण नाही ओळखणार?
नमस्कार.
राजेंद्र गुले भाऊ तुम्हाला कोण नाही ओळखणार?
नमस्कार दादा.
आपल्या सबस्क्रायबर लोकांना कसं विसरणार दादा? गणेश दादा म्हणतात काका आले काका गेले, ही ही क्या आहे? काका आले काका गेले.
<laughs>
आमचे काका सरे सगळीकडे फिरती असतात, सगळ्यांच्या लाईव्ह अटेंड करतात. काकांच्या लाईव्ह खूप छान असतात. काकांच्या लाईव्ह वरती जाऊन नक्कीच काकांच्या लाईव्ह पहा. अगदी खूप असं छान काका लेक्चर देत असतात लाईव्ह वरती, मोटिवेशन लाईव्ह असतात काकांच्या.
काकांच्या झाले राजूभाऊ.
गणेश दादा म्हणतात काका हो हो. राजेंद्र दादा सांगा मग मी कोठून आहे.
सांगा आता कुठून आहे? दादा माहित आहे पण माहित ध्यानात नाही.
दादा तुम्ही लाईव्हला आलेले याच्या अगोदर तुम्हाला ओळखत पण आहे.
पण ध्यानात नाही कुठून आहे तू.
भाग्यश्री ताई बाय, ताई दादा bye bye.
Bye bye bye.
Rajendra दादा कुठून आहात? एवढे नवनवीन सबस्क्रायबर, एवढे नवनवीन लोक जोडले गेलेले आहेत दादा. आता खरंच एका कागदावर लिहून ठेवायला लागन कुठं कोण कुठून कोण कुठून आहे ते.
काकांसारखं.
गणेश दादा म्हणतात बीडचे लोक जास्त युएस तोडायला कर्नाटकला जातात. यूज यूज तोडायला कर्नाटकला जातात.
नाही समजलं काय बोलले गणेश तू?
जास्त यूज तोडायला काही समजलं नाही. ओळखा ना मग माझं नाव, ओळ ओळखताना मग माझं नाव सांगा. नाही नाही तुम्हाला ओळखतो म्हणजे तुमच्या आयडीनी आयडीनी ओळखतो का तुम्ही याच्या अगोदर आलेले आहेत म्हणून. इसाक शेख भाऊ म्हणतात ओके धन्यवाद.
हो.
युएस आहे ते गन्ना रस. हो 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 गन्ना गन्ना रस गन्ना रस, ऊसाचा ज्यूस, not a use. बीडचे लोक जास्त म्हणजे त्यांना म्हणायचे ऊस हे करायला जातात, ऊस तोडणीला जातात.
हा.
बरोबर बरोबर बोलले शिवम दादा, बरोबर बोलले. कर्नाटकचे लोक जास्त ऊस तोडणीला जातात. आम्ही नाही ऊस तोडणीला जात दादा. चला तर धन्यवाद सर्वांना. आणि राजेंद्र भाऊ एकदा सांगा तुमचं गाव कुठलं आहे? परीला जेवायचं होतं ना.
घेतलं त्याने खीर खाल्ली.
चला तर मग बाय मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा.
सांगितलं नाही सांगितलं राजू बाबा
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini Somoshi कॉमेडीला
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश दादा हसतायत, हसा हसा हसा, खेळा, शिस्त पाळा.
मस्त जोक मारला.
कसला जोक मारला.
ओके बाय, गुड डे ताई अँड दादा. धन्यवाद धन्यवाद शिवम दादा.
धन्यवाद धन्यवाद शिवम दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचं लाईव्ह आल्याबद्दल.
ओके बाय बाय सर्वांना.
असंच सपोर्ट करत राहा शिवम दादा, राजू भाऊ.
राजू दादा, राजू दादा म्हणतात मी आळे फाट्याचा आहे.
हो, तुम्ही तुम्ही रोज येतात तर माहितीच आहे.
काय झालं?
काहीच नाही झालं.
<chuckles> काही नाही, काही नाही.
नाही, एक दादा
एक दादा आहे ते म्हणत आहेत.
याच्या आधी आलेले, पण आम्हाला ध्यानात नाही राहिले ते कुठनं आहे. तेव्हा त्यांना विचारत आहो कुठनं आहात कुठनं आहात, ते नाही सांगत आहे आता.
ओके चला तर मग.
चला, Bye bye.